नमस्कार, मी निष्ठा फडके आपल्या सगळ्यांचं Indradhanu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे भोंडल्यातील बंडखोरी, अक्कण माती चिक्कण माती. महिलांना आपलं माहेर कायमच प्रिय असतं. अर्थात या प्रिय असण्याची एक मर्यादा असते. म्हणजे जोपर्यंत आपल्याला सून येत नाही तोपर्यंत माहेर प्रिय आणि सून आल्यावर सासर माझ्या मालकीचं असं असतं. पण हे माहेर प्रिय असतं कारण सासरी तिला कसला अधिकार नसतो. अर्थात हे जुन्या काळातील आहे, पण प्रत्येक गोष्टीवर बंधनं असतात. ही बंधनं जुगारण्यासाठी तिला आपल्या माहेरचं कौतुक करावंसं वाटतं. भोंडला गीतातील पुढचं गाणं आहे ते म्हणजे अक्कण माती. या गीतातून आपल्या माहेरचं कौतुक करून ही सून सासरच्यांना डिवचते आहे. ही बंडखोरी या गाण्यात जाणवते. त्यासाठी आधी संपूर्ण गाणं काय आहे हे पाहू. अक्कण माती चिक्कण माती खळगा तो खणावा, अशी माती सुरेख बाई जात ते रोवाव, अस्स जात सुरेख बाई सपिटी दळावी, अशी सपिटी सुरेख बाई करंज्या कराव्या, अशा करंज्या सुरेख बाई तबकी ठेवाव्या, अस्स तबक सुरेख बाई शेल्याने झाकावं, अस्सा शेला सुरेख बाई पालखी ठेवावा, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, अस्स माहेर सुरेख बाई खेळाया मिळत, अस्स स्वासर द्वाडबाई कोंडुनी मारीत. यातून स्पष्टपणे ही सून कबूल करते की माझ्या माहेरी मला स्वातंत्र्य आहे, मनसोक्त खेळायला मिळतं. त्या काळात लहान वयात लग्न होत होती, खेळण्या बागडण्याचंच ते वय. पण त्या वयात लग्नाचा भार अंगावर पडल्यामुळं तिला सासरच्या अंगणात यावं लागलं. पण या सासरी आल्यावर तिचा फक्त कोंडमारा सुरू झाला, कारण तिला घरातील प्रत्येकाच्या बंधनात राहावं लागलं. बरं, ही बंधनं घालणारी कोण कोण आहेत? तर सासू आहे, सासरा आहे, दीर आहे, जाऊ आहे, नणंद आहे, आज्जे सासूही आहे. घरात एखादी विधवा सोवळी म्हातारी आहे, आत्याबाई असेल कदाचित. पण या प्रत्येकापुढं तिला झुकावं लागतं, प्रत्येकाच्या बंधनात राहावं लागतं. हे करू नको, ते करू नको, आईनं हेच शिकवलं का, असा उद्धारही मधून मधून होतो. मग या मुलीला कुठंतरी वाईट वाटतं, म्हणून ती या सासरला नावं ठेवते.
माझं माहेर सुरेख आहे. या कोंडमाऱ्याला ती आपल्या भोंडल्यातील बंडखोरीतून वाट करून देत आहे. जे काही गोडधोड करायचे ते माहेरच्यांसाठी, सासरच्यांना मी काहीही देणार नाही. त्यामुळं अगदी सासरच्या अंगणात जातं रोवायला लावलं, सासूने त्या जात्यावर सपिटी दळायला लावली, त्या सपिटीच्या करंज्या करायला लावल्या, तरी त्या करंज्या मी तबकात छानपैकी सजवून ते तबक शेल्याने झाकेन आणि पालखीत ठेवून मी माहेरी तो पाठवेन. यात आणखी एक वैशिष्ट्य आहे की लग्नानंतर दोन्ही घरचा गोडवा मुलींना गायचा असतो. मंगळसूत्राच्या दोन वाट्या या सासर आणि माहेर असतात, त्यांना जोडण्याचं काम ती करत असते. सासरी भोंडल्याच्या निमित्ताने ती गाण्यातून जरी बंडखोरी करत असली तरी या गाण्यात सासरचेही नावाला बट्टा लागेल असंही ती करत नाही. हा खरा संस्कार आहे. बंडखोरी करून जाच करणाऱ्यांना तर जाणीव करून द्यायची, पण त्याची वाच्यता झाली नाही पाहिजे. शेल्यातून पाठवलेल्या करंज्या म्हणजे शालजोडीतून दिलेला तो घरचा आहेर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. अस्सल बंडखोरी ही विधायक असली पाहिजे हे या गाण्यातून शिकता येतं. दुखवायचे, बंडखोरी, नाराजी दिसली पाहिजे, पण कुठेही कडवटपणाने माणसं तुटणार नाहीत हे पण सांभाळायचं आहे. हे या बंडखोर गाण्याचं वैशिष्ट्य आहे. श्रोते हो, हा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या Indradhanu चॅनलवर नवीन आले आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.